नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र कला म्हणत असते की हे बघ, मी तुला दोष देत नाहीये, मी माझं मी बोलते आहे. एवढ्यात आता अद्वैत कान पकडून तिला सॉरी म्हणणारच असतो, तेवढ्यात फोन वाजतो, म्हणून आता पटकन अद्वैत हात खाली घेतो. त्यानंतर मात्र कला फोन उचलते आणि संगीताचा फोन असतो, त्यामुळे आता ती संगीताशी बोलू लागते. तेव्हा संगीता विचारू लागते की काय गं, सगळं तिकडचं कसं आहे, म्हणजे सगळं व्यवस्थित आहे ना, ते सिद्ध करणार होते ते झालं का? तेव्हा कला म्हणते हो, सगळं सिद्ध झालं. तेव्हा मात्र आता संगीताला फार आनंद होतो, परंतु आता एका मुलीचं सगळं चांगलं झालं पण दुसऱ्या मुलीची आई म्हणून काळजी तिला वाटते आणि ती नयनाबद्दल विचारते. तेव्हा कला सांगू लागते की तिला घरातनं बाहेर काढलेलं आहे आणि आता मात्र तिच्या आईवडिलांना फारच काळजी वाटू लागते. दुसरीकडे मात्र आता दोघेही जण पुन्हा दिनकर आणि संगीतासमोर भांडू लागतात. त्यामुळे आता तुझा जावई आहे ना एकदम भित्र्या सशासारखा आहे असं ती म्हणते. तर तेवढ्यात पुढे लगेचच आता ससा म्हटल्यावर संगीता पण चुकून बोलून जाते की अगं असं नसतं बोलायचं सशाशी. आणि तेव्हा अद्वैत म्हणतो सशासोबत, तर लगेचच संगीता म्हणते अहो म्हणजे मला असं म्हणायचं जावई बापूंबरोबर असं नाही बोलायचं. आणि त्यानंतर आता तिचे आई-बाबा तिला ओरडू लागतात की असं थोडी वागतात का, तुला किती वेळा सांगितलं आहे असे भल्या माणसाशी असं वागायचं नसतं आणि आता पुरे कर, त्यांची चेष्टा करू नको, त्यांना त्रास देऊ नको असं म्हणून आता तिचे आईबाबा कलाला ओरडू लागतात. त्यानंतर मात्र आता पुन्हा संगीता नयनाबद्दल विषय काढते, तर मात्र आता कला स्पीकरवरनं फोन काढते आणि तिच्याशी बोलू लागते की माहीत नाही आई, कालपासनं सकाळपासून आता सगळं झालं होतं आणि आता तिला आत्ताच घराबाहेर काढलं आहे, कदाचित येईल ती घरी. तर संगीता म्हणते येऊ दे, आल्यावर तिला चांगली सरळ करते. परंतु नयना काही घरी जात नाही आणि मंदिरातच बसून असते की आता मला घराबाहेर काढलं, या कलाला ना मी सोडणार नाही, राहिले असते ना मी पण घरात, पण नाही, आता या राहुलला फोन करते. आणि राहुल मात्र तिचा फोनच उचलत नाही. शपथ आहे हा नवरा कधी असला माझा फोन उचलल तर, आणि कट करून टाकतो. त्यामुळे आता ती चिडचिड करते आणि इकडे फोन पण साईडला आपटते. त्यानंतर आता इकडे राहुल मात्र वेगळ्याच मुलीसोबत बसलेला असतो आणि गप्पा मारत असतो. त्यानंतर मात्र आता तिचा सतत फोन आल्यामुळे तोही चिडतो आणि फोन कट करून देतो. इकडे मात्र कला पुन्हा टेन्शनमध्ये आलेली असते आणि घडलेला सगळा प्रकार तिला आठवत असतो. ती विचार करू लागते की मी स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकले याचा आनंद मानू की नयनाताईला घराबाहेर जावं लागलं याचा दुःख करू. आणि असं म्हणून ती चुळबुळ करत असते, बांगड्या वाजवत असते. त्यामुळे आता अद्वैतला जाग येते आणि तो चिडतो की काय चाललं आहे तुझं. तेव्हा ती सांगू लागते अरे कसंही झालं तरी ती माझी सख्खी बहीण आहे ना. तर तो डोक्याला हात मारून घेतो, अवघड आहे ग खरे तुझं, तुला सगळ्या दुनियेचाच विचार करायचा आहे का? आईबाबांचं टेन्शन आहे, बहिणीचं आहे, सगळ्यांचा भार स्वतःवरच घ्यायचा आहे का? तेव्हा ती त्याला विचारू लागते आणि तिचं जे काही बोलणं असतं आणि अद्वैत त्यावर जे तिला समजतो ते मात्र आता तिला पटतं. त्यामुळे ती लगेचच म्हणते, हो तू बरोबर बोलतो आहे. तर अद्वैत म्हणतो, एक काम कर, मी झोपतो, तू मला चिमटा काढ. आणि लगेचच ती तसं करते. तेव्हा तो म्हणतो, मला खरंच विश्वास बसत नाहीये, मी सांगितलेल्या गोष्टीवर तू कुठलाही वाद न घालता लगेच ती गोष्ट मान्य केली. आणि तेवढ्यात आता पुन्हा बोलू लागते, मला सगळं कळतं आहे रे, पण शेवटी ती माझी सख्खी बहीण आहे ना, काय करू. तर आता अद्वैत तिच्यासमोर हात जोडतो, म्हणतो, अगं तुझ्या आईबाबांचं मी समजू शकतो, पण आता तुला काय आहे, कशाला उगाच टेन्शन घेते, तू झोप पहिले आणि त्याशिवाय मला झोप येणार नाही. आणि असं म्हणून तो गाणंसुद्धा म्हणू लागतो. तर ती म्हणते, अंगाई म्हणू नको रे, मला झोप येत नाही असं पण. त्यानंतर आता तो चिडतो आणि पुन्हा झोपतो. इकडे नैना मात्र भूक लागली आहे, फोन पण स्विच ऑफ करते आता, अशी बॅटरी लो झाली आहे, भूक लागली पण पैसे नाही असं म्हणून चिडचिड करते. दुसरीकडे संगीता ही वाट बघत असते पण खूप वेळ होतो आणि त्यानंतर नैनाचाही फोन ट्राय केल्यामुळे फोनही लागत नाही. तर आता ती चांदेकरांकडे जायला निघते, परंतु दिनकर तिला अडवतो, एवढ्या रात्री नको, नंतर बघू. आणि ती जीव देणाऱ्यातली नाहीये, स्वतःचा विचार करणारी मुलगी आहे, ती येईन बरोबर घरी, तू काळजी करू नको. त्यानंतर आता पुन्हा संगीता दरवाजा लावून घेते. दुसरीकडे मात्र आता सकाळी अद्वैत लवकर उठलेला असतो. इकडे मात्र कला झोपलेलीच असते. त्यानंतर अद्वैत सगळी तयारी करतो आणि अंजूला घेऊन येतो आणि अंजूला सांगतो की तिथे ठेव चहा वगैरे. आणि त्यानंतर मात्र तो तिला खुणवतो की साडी वगैरे कपाटातनं काढून ठेव तिला फ्रेश होण्यासाठी. तर आता मात्र अंजू तसंच करते, कपाटातनं तिची साडी टॉवेल सगळं काढून ठेवते. त्यानंतर मात्र अद्वैत तिला सांगत असतो, हळू आवाज अजिबात करू नको. आणि त्यानंतर मात्र अंजू तसंच करते आणि आता अद्वैत जसं सांगतो तसं आणि जिथं जिथं सामान ठेवायला सांगतो तिथं ती ठेवते. दुसरीकडे कला मात्र झोपलेली असते. आता अद्वैतने एवढी तयारी केलेली असते म्हणून आता कला कधी उठणार आहे या गोष्टीची तो वाट बघतो, म्हणून पुन्हा एकदा गाणं म्हणतो, परंतु ती उठत नाही. टाळ्या वाजवतो तरीही उठत नाही. तर आता तो तिची बेडशीट ओढतो. तेवढ्यात आता कला डचकून जागी होते आणि काय रे झोपू दे ना मला, कशाला उठवतो आहे. आणि तेव्हा मात्र तो म्हणतो, माणसाने किती आळशी असावं, जरा आजूबाजूला बघ. एवढ्यात ती मोबाईल बघते. आता लगेचच म्हणतो, आता आजूबाजूला म्हणजे ही काय पहिले मोबाईलच बघणार का? आणि मोबाईलमध्ये टाईम 8:30 झाल्यामुळे ती फारच डचकते. तर तो म्हणतो, आजूबाजूला बघ की जरा, मोठे डोळे आहे ना एवढे. मग तेव्हा तिला तयारी केलेली दिसते सगळी, त्यामुळे ती खुश होते. रजनी मॅडमने केली असणार ना? तर तो नाही म्हणतो. मग ती म्हणते, बापरे अंजूने केली का? तर तो म्हणतो, हो अंजूनीच केली आहे. तर इतक्यात ती म्हणते, हो बिचारीला कळलं असेल मी खूप दमले आहे ना, आत्ता जाऊन तिला thank you म्हणते. तर इतक्यात तो तिला अडवतो, मी केली आहे सगळी तयारी असं म्हटल्यावर आता लगेचच कला म्हणते, हो तू केली आहे का, मग मान्य कर की लगेच, एवढे कशाला आडेवेडे घेतो. त्यानंतर मात्र आता चांगुलपणा नाही ना तुमच्या चांदेकरांमध्ये असं ती म्हणू लागते. तर लगेचच अद्वैत म्हणतो, आहे आमच्यामध्ये पण चांगुलपणा, आणि आता आवर लवकर, तो चहा गार होऊन जाईल. आणि असं म्हटल्यावर आता कला चहा पिते. थांब जरा, माझ्या नवऱ्याने एवढी सगळी तयारी केली आहे तर त्याचा आनंद घेऊ दे, म्हणून ती एक घोट चहाचा पिते. तर अंजू तिथे येते.
की कलाताई तुमचे आईबाबा आलेले आहे आणि त्यामुळे कला घाबरते. आता का आले असेल आईबाबा एवढ्या सकाळी सकाळी असं म्हणून मी लगेच फ्रेश होऊन येते. तर अद्वैत म्हणतो काय माहीत. त्यानंतर ती फ्रेश होऊन येते. मी आलेच म्हणून असं सांग अंजू, असं ती म्हणू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता संगीता मात्र कलाला सांगते की नैना अजूनही घरी परतली नाही, त्यामुळे कला आणि अद्वैत तिला शोधायला निघतात. तर इकडे नैना मात्र एका विहिरीच्या कठड्यावर उभी असते आणि आता ती खाली उडी मारणारच असते. तेवढ्यात मात्र तिथे कला पोचते आणि कला तिचा हात धरून तिला मागे खेचते आणि आता सणकण तिच्या कानाखाली वाजून देते आणि जोरातच नैनाताई म्हणून ओरडते. इकडे अद्वैतसुद्धा तिला शोधायला तिच्याबरोबर आलेलाच असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र अद्वैत आणि कला ओढत ओढतच तिला चांदेकरांच्या घरी घेऊन जातात आणि कला मात्र तिला सगळ्यांची माफी मागायला लावते. तेव्हा मात्र नैना सगळ्यांची माफी मागते, परंतु अद्वैत म्हणतो तू खरेची सुद्धा माफी माग, सगळ्यात मोठी तू तिची गुन्हेगार आहे. त्यामुळे आता रागाने नैना कलाची सुद्धा माफी मागते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.